रामकृष्ण हरी माऊली. शोध अध्यात्माचा, आनंद जीवनाचा. चला तर मग पाहूया ओम साई क्रिएशनच्या माध्यमातून आळंदी ते पंढरपूर पायीवारीचा सोहळा. रामकृष्ण हरी.
चला हो पंढरी जावो, चला हो पंढरी जावो.
जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू.
पैठणला भानुदास महाराज कीर्तनातून पंढरपूरला जा, वारी करा, वारीला जा. त्या गावात कुर्मदास नावाचा एक बिचारा, हात नव्हते पाय नव्हते, बसलेला असायचा देवळात. मोठ्याचा पोरगा होता, त्याला उचलायचे. लहानपणी त्याला न्यूनगंड वाटला, पण नंतर नंतर मात्र त्याला ते निघून गेलं. आईबाप प्रेम करायचे. बिचारा देवळात जायचा, हरिपाठात बघायचा फक्त डोळ्यानं. त्याला नाचता येत नव्हतं, उड्या मारता येत नव्हत्या, टाळ्या वाजवायला हात नव्हते. आपल्याला देवान दिलंय महाराज, त्याची किंमत नाही. आयुष्यात वेळ काढून तीन ठिकाणी जरूर जा, स्मशानात, दवाखान्यात आणि तुरुंगात. ज्या दिवशी तुम्ही तुरुंगात जाल त्या दिवशी तुम्हाला अनमोल स्वातंत्र्याची किंमत कळेल. ज्या दिवशी तुम्ही दवाखान्यात जाल त्या दिवशी तुम्हाला आपल्या आरोग्याची किंमत कळेल. आणि ज्या दिवशी तुम्ही स्मशानात जाल ना त्या दिवशी तुम्हाला कळेल, आज आपण आपल्या पायानं आलो इथं, एक दिवस लोकाच्या पायानं आपल्याला इथे यायचं. नाही किंमत आपल्याला आरो-, आरोग्याची, नाही किंमत आपल्याला स्वातंत्र्याची, नाही रे किंमत या देहाची. जेणे हा जीव दिला दान, कीर्तनकाराचं कीर्तन सुरू झालं. भानुदास महाराजाचं कंबर बांधली, विनेकरांनी वेळा विना घेतला. हे असे साथीदार होते सगळे गोड गोड. अशी आमची जनाबाई पण होती तिथं. सगळं असं वातावरण गोड होतं. सगळे हे टाळकरी, हे चोपदार पण होते. चोपदार तर देव होता, दत्त चोपदारी करीत असे. असं सगळं ताकदीचं वातावरण होतं. नारद महर्षी पकवाजाला होते, गंधर्व गायनाला होते. काय गंधर्वाचं गायन सुरू होतं. नामदेव महाराजांनी असा स्वर छेडला त्या भानुदास महाराजानं. रामकृष्णारी झालं, रूप पाहता लोचनी झालं, परत रामकृष्णारी झालं. कीर्तनाचा अभंग झाला, दृष्टांत सुरू झाला. पंढरीला जा, आंधळ्याला म्हणे डोळा देतो, पांगळ्याला म्हणे पाय देतो, ज्याला बुद्धी नाही त्याला बुद्धी देतो, म्हणे तुम्ही एकदा पंढरपूरला जा. झाली प्रमाण सुरू. पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी, ओविया कांडनी गावू किती, ओविया कांडनी गावू किती, पंढरी माझे माहेर साजनी, पंढरी माझे माहेर साजनी, माहेर साजनी. हो पंढरी सीजारी आल्यानो संसारा, हो पंढरी सीजारी आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, दिनाचा दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीसी आवडी, वाट पाहे उभा भेटीसी आवडी, भेटीसी आवडी. हे ऐकता का नाही असलं कधी? पण ऐकत जा. पाहुले चालती हे सुद्धा ऐकलं पाहिजे. पाहुले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची, सुखी संसाराची, सुखी संसाराची तोडून या गाठ, पाहुले चालती पंढरीची वाट, पाहुले चालती पंढरीची. बस गोड भजन चालू होत.
बाया बापड्या म्हणतात बघा जाताना, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई एवढी लगबग नाही जात महाराज, जाते ग माहेरा माझ्या मुळच्या घराला, माझ्या मुळच्या घराला, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला. जात जा पंढरपूरला.
आपुल्या मायरा जाईन मी आता. आपुल्या मायरा जाईन मी आता.
गेलं पाहिजे पंढरपूरला. एवढी मोठी माणसं आहेत म्हणून आपलं विलंबित चाललंय बरं का, मिळत नाही महाराज हे म्हणून. तुम्ही तसं म्हणू नका. आम्हाला कीर्तनाला बोलवलं ना मग घड्याळ काढून ठेवायचं, अजिबात बोलवायचं नाही. मग आमच्याकडे फुल वसूल ऑफर असते. आम्ही लोकांसाठी करतच नाही, आम्ही देवासाठी करतो. आणि म्हणून तर तुकडोजी महाराज म्हणाले होते, पंढरपूरला जायचंय ना, चला हो पंढरी जावो, चला हो पंढरी जावो.
जीवाच्या जीवाला पाहू, जीवाच्या जीवाला पाहू.
ही भजन ऐकली त्यानं, गडबडत गडबडत लटपटत पंढरपूरला निघाला. कुर्मदास होता तो, अंगाला जखमा झाल्या. आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्व तोची सर्व भोय जाणता. घडीमोडी हेळा मात्रे पाप पुण्य संचिता, भव दुःख कोण वारी तुझ वाचोनी चिंता. धर्मगा जागो तुझा तोची कृपाळू राजा, जाणसी जीवीचे गा न सांगता न सांगता. सहज शेवटी लवूळ गावात देवाला यावं लागलं. मोक्ष येईल सुखी नामस्मरता आदरी. हे कशाच ताकदीवर, कोणतं नाव घेऊ, कुठलंही घ्या, रामकृष्ण वासुदेवा, पण भाव असू द्या. धरी हा चिद्रड भावा, भावे बिना आकळे एरवी ना कळे करत आवळे तैसा हरी. बस तुका म्हणे भावे बेने देवा करावे, म्हणून भाव असू द्या. रामकृष्ण वासुदेवा दरी हा चिद्रड भावा, आणि काचा हेवा दुरी करी आदरे. सद्गुरू वास्कर महाराजांबरोबर आबासाहेबांबरोबर देव बोलत होता महाराज. का कारणानं? आणि काचा हेवा, अरे पंढरपुरात यायला होईना तर देवच आला माघारी भेटायला. आणि काचा हेवा दुरी करी आदरे, ही ताकद होती त्यांची. का हो महाराज, आतापर्यंत एवढ्या याद्या दिल्या, सगळ्यांना देव भेटला, आम्हाला मिळेल का? मिळेल ना. पण हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय. जमलं तर संतांचे पाय धरा, नाही जमलं तर अभंगाचं शेवटचं चरण आहे आपल्यासाठी.